बघा आमची ही भिंत म्हणजे खूप अर्ध्याशी वर राहिलेली आणि हे झालेलं आहे, पण इथं अर्धी होती एका त्याचं काम झालेलं आहे थोडंफार आणि चाललाय थोडं पसारा पडलेला आहे. इकडची भिंत दाखवली तुम्हाला, मी दाखवलं होतं. इकडची भिंत ही केलेली आहे आणि इकडचं वर नाही का अशाच विटा आम्ही ठेवलेल्या आहेत, रचून घेतलेल्या आहेत आणि एक एक दोन दोन थर फक्त दिलेला आहे. आधी होती भिंत खूप उंच, पण म्हटलं नाही का आणखी थोडंसं उंच करावं. इथून अशी नाही का एवढी अशी भिंत आहे, परत इथून असं एवढे दोन ते तीन थर देऊन हे केलं तर वर अशा विटा ठेवलेल्या आहेत. आता ही पसारा नाही का आता मी आवरते आणि परत इथं कचरा वगैरे गोळा वगैरे करायचं धरायचं नाही का, इथलं सगळं व्यवस्थित ठेवायचं. इथं खूप राडा झालेला आहे. आता हे एवढंसं सिमेंट राहिलेलं आहे आमचं. आता आणखीन ह्याच्यामध्ये खूप थोडंसं आहे म्हणा, इतकंसंच आहे. आणखीन ह्याच्यामध्ये थोडेफार म्हणजे बऱ्यापैकी पोती पाच सहा आणल्या तरी इकडचं खूप आणि ह्या रूमचा प्लास्टर करायचा आहे. त्याला आम्ही किचन म्हणतो. किचन आणि एक हॉल आहे. ही सगळं पाठीमागचा साईड आहे हे. इकडं आम्ही रोज वापरतो, हे करतो. आणि इथं काही चूल मला मांडणं झालंच नाही आल्यापासून. हा राडा चाललेला आहे. खूप असं पसारा का हे नाही का असं हे जुन्या ह्याच्यामधले हे ह्याला काय म्हणता तुम्ही, जातं जातं आहे हे. आणि बघ बऱ्यापैकी असं काम इकडचं राहिलेलं आहे, तरी आम्ही विटा देऊन हे केलेलं आहे. प्लास्टर वगैरे काही झालेलं नाही आहे. होतंय नाही का आपलं हळूहळू बघू, जेव्हा होईल तेव्हा होईल, स्वामीच्या कृपेने हो बघून करून सगळं व्यवस्थित नाही का. इकडं आपलं नाही का ह्या साईडला ह्या साईडला ह्या साईडला म्हणजे असं पूर्ण आता हे झालेलं आहे, पूर्ण असं चौकोन तयार. आधी हे सगळं उघडच होतं नाही का, असं दिसायचं सगळं असं. ह्याच्यावरती फत्रे वगैरे टाकायचे ते आता आता काय ते होणार नाही. नंतर ना जसं जसं पैसे वगैरे येऊ तसं बघू करू आम्ही. तरी बरेचसे कामं झाले आहे. विटा आहे आता नाही का, आता मी इथं व्यवस्थित ठेवून घेते. आणि हो का हे सगळं राडा राडा झालेला आहे. तीच नाही का हे करते. आपल्या घरातलं काम करायला कशाची लाज, कशाला आपण हे करायचं. आपल्या घरातली स्वच्छता करायचं आहे, घरातलंच काम आवरायचं आहे. मजा मला आहे ना काही असं वाटत नाही स्वतःच्या घरातलं करायला हे असं काही ना नाही का, म्हणजे असं वाटतं की घरात असलं हे दा हे करायचं हे ते काय दाखवायचं, कशाला कामं करायला असलं हे ते. आपल्या घरातलं करतोय आपण, आपल्या घरातलं करायला कामं कशाला लाज पाहिजे आपल्याला.
इथं थोडीफार धूळ बीळ आले त्याच्यामुळे नाही का ठसका वगैरे लागतोय, धूळ नडत जाते ना. मग आता हे काय करणार आहे हो का, इथं थोडंसं हे जे पप्पानी करून गेलेलं आहे, बाकीचं म्हटलं थोडंसं राहिलेलं नाही का मी करते हे. मी तिकडचंच आवरत होते. पिऊ तर काय आज झोपलीच नाहीये, तिला झोपून झोपून किती झोपवलं थापटलं केलं तरी पण नाहीये. तर शेवटी मी पप्पाकडे दिलं तिला आणि मी इकडं आले करायला. ती काय आज झोपणारच नाही वाटतं. आता इथून हे सगळं आवरलं हे केलं की परत बाकीची तयारी रोजची जेवण स्वयंपाक तर आपल्याला काही चुकलेला नाहीये, ते करावंच लागतं आपल्याला. ताकद येण्यासाठी आपल्याला नाही का जेवण तर गरजेचंच आहे. आणि हे बाकीचं आता म्हटलं इकडचं आताच आवरायचं करायचं म्हटल्यानंतर नाही का परत आहे ना का ह्यांना जावं लागतं, घाई घाईने फोन आला की आम्हाला निघावं लागतं. मुलांची शाळा सुरू झालेली आहे, आज सुट्टी आहे तरी म्हणलं आता नाही का बघू आता इकडचं आवरलं केलं तर कधी हे करू. पण हे स्वतःचं माझ्या घ- घरातलं काम करायला वगैरे मला असं काय असं वाटत नाही की हातात खराटा वगैरे झाडू वगैरे घेतो काय, आपलं घर स्वच्छ होतं नाही का. तरी आमचं हळूहळू हळू चाललंय नाही का. आता मुलांच्या ह्याच्यामध्ये ते करायचं धरायचं बाकीच्या गोष्टी अशा बऱ्याचशा आणखीन आहेत आमच्या. पत्रे वगैरे आम्हाला बसवायचं, काही बाकीचं प्लास्टर हे असं बरंचसं काम हे झालेलं आहे. पण शेवटी सगळं त्या ह्याच्यावरती डिपेंड असतं, पैशावरती. पैशाची सोय वगैरे करून हे ते बघू आता जेव्हा होईल तेव्हा होईल, मी तुम्हाला सांगेनच दाखवेन पण कसं काय करायचं हे ते नाही का. हे असं सांभाळूनच करावं लागतं, विटा नाही तर नाही का असं पडतात. हो का, असं उठायला येत नाही. आता तरी मी वाचले पडता पडता, पण काय असं आपल्या घरामध्ये करायचं म्हटलं तर हे असं तर छोट्या मोठ्या गोष्टी पाय घसरणं हे करणं ते करणं तर होणारच. आता चला मी हे बसवून घेते, परत बाकीचं चहा वगैरे करायचं आहे. म्हटलं अंधार पडण्याच्या आत हे आपलं आवरून घ्यावं. दादूला बघते नाही का कोण आलं इथे. तर चला मी एवढ्या अशा विटा रचून घेते आणि मग मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये भेटते. लाईक करा, Poornima channel हे बघत राहा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला भेटू पुढच्या.